मक्याचा भाव ठरवणं अमेरिकेच्या हातात आहे. आपल्या देशामध्ये आपण कितीही तेल तयार कधी शॉर्टेज आहे, पण तेलाचा भाव मलेशिया ठरवतो, साखरेचा भाव ब्राझील ठरवतो. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला क्रॉप पॅटर्न बदलवला पाहिजे आणि शेतकऱ्याला एकरी उत्पादन वाढवलं पाहिजे आणि उत्पादन खर्च कम कमी केला पाहिजे. आणि हे करण्याकरता भारत सरकारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक निर्णय घेतले आहेत. तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो की ग्रामीण भागामध्ये गाव, गरीब, मजदूर आणि शेतकऱ्याचं जीवन जल, जमीन, जंगल आणि जानवर या चार विषयाशी संबंधित आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये याचा उपयोग करून शेतकऱ्यांची गरिबी कशी दूर करता येईल, यातला पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज आपल्या देशामध्ये कॉर्न सरप्लस, आपल्या देशामध्ये गहू सरप्लस, तांदूळ सरप्लस, साखर यावर्षी ब्राझीलमध्ये कमी उत्पादन झालं त्यामुळे ब्राझीलच्या उत्पादनावर आपले भाव ठरतात. साखरेलाही बरोबर उसाला भाव वाढतो पण साखरेचा भाव वाढत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय घेतला की या देशातला शेतकरी अन्नदाता आहे, चांगली गोष्ट आहे, पण शेतकरी अन्नदाताच्या बरोबर आता ऊर्जादाता झाला पाहिजे. केवळ ऊर्जादाता वीज तयार नाही केली पाहिजे शेतकरी. आज तुमच्या तालुक्याला जेवढी वीज लागते तेवढी वीज तर माझ्या साखर कारखान्यात मी तयार करतो. म्हणजे शेतकरी हा ऊर्जा तयार करू शकतो, शेतकरी हा इंधन तयार करू शकतो. आपल्या देशामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचा फॉसिल फ्युएल, पेट्रोल, डिझेल आपण इम्पोर्ट करतो. आम्ही ठरवलं हे आपण इम्पोर्ट करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांनी तयार केलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की आज आपण बायोफ्युएल अँड अल्टरनेटिव्ह फ्युएलची पॉलिसी आणली. आज पहिल्यांदा इथेनॉल आणलं. इथेनॉल काय आहे? इथेनॉल म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ऊसाच्या कारखान्यात अल्कोहोल तयार होतं, ते पोटात जातं, हे गाडीत जातं, एवढाच फरक आहे. आणि म्हणून आपण शुगर केन ज्यूस पासून इथेनॉल, बी हेवी मोलायसेस पासून इथेनॉल, सी मोलायसेस पासून इथेनॉल, मक्यापासून इथेनॉल. आता मक्याच्या इथेनॉलला आपण तीन रुपये रेट वाढवून दिला पर लिटर. आणि एवढंच नाही तर तांदूळापासून, गव्हापासून, बांबूपासून आणि बायोमासपासून, म्हणजे तुराट्या, पराट्या, ज्वारीची फळं आणि धानाच्या पिकामध्ये असणारं जे राईस स्ट्रॉ आहे, तणस, परळी, त्याच्यापासूनही आपण इथेनॉल तयार केलं. म्हणजे शेतकरी हा इंधनदाता झाला पाहिजे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्यांच्या मनात संशय असेल ते माझ्याकडे नागपूरला या किंवा दिल्लीला या. माझ्याकडे टोयोटो कंपनीची इनोव्हा गाडी आहे.
ही गाडी शंभर टक्के इथेनॉलवर चालते. माझ्याच कारखान्यातलं इथेनॉल मी टाकतो. ती साठ टक्के वीज तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉलवर चालते. इथेनॉलचा रेट आहे साठ रुपये लिटर आणि पेट्रोलचा रेट आहे एकशे वीस रुपये लिटर. जर पेट्रोलच्या ॲव्हरेजची तुलना केली तर माझ्या इनोव्हा गाडीचा पेट्रोलचा रेट पंचवीस रुपये लिटर येतो, पंचवीस रुपये लिटर. आणि आता इंडियन ऑइलने माझ्या आग्रहाखातर तीनशे इथेनॉलचे पंप देशात टाकण्याकरता सुरुवात केली आहे. पण एवढं काही इनोव्हाची गाडी नाही आहे, टोयोटोची गाडी नाही आहे. तर आता मारुती सुझुकी आपल्या गाड्या फ्लेक्स इंजिनमध्ये सुरू करतात अशाच. बजाज कंपनीचे मालक राजीव बजाज चार पाच दिवसापूर्वी माझ्याकडे आले. ते म्हणाले, तुम्ही आमची जी गाडी लॉन्च करता ती हिट होते. आता तुम्ही इथेनॉलचे पंप सुरू करता. माझी इथेनॉलवर चालणारी बाईक आहे, स्कूटर आहे, ऑटो रिक्षा आहे आणि आज तर मला मी सी एन जीवर चालणारी पण स्कूटर मला लॉन्च करायची आहे, तुम्ही वेळ द्या. मला सांगताना आनंद होतो आहे की बजाज, टी व्ही एस, नंतर हिरो, होंडा या सगळ्या कंपनी आता टू व्हीलर आणि थ्री व्हीलर शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या येणार. मी शेतकऱ्याच्या मुलांना आवाहन करीन की आता गावामध्ये मोटरसायकल आणि स्कूटर घ्यायची असेल तर त्या डीलरला म्हणा इथेनॉलवरची गाडी आण, ती आम्ही विकत घेऊ. तुमच्या भागामध्ये जे पेट्रोल पंप आहे तिथे इथेनॉलचे पंप टाकू आणि तुमच्या जिल्ह्यात झालेलं इथेनॉल त्या पंपामध्ये जाईल आणि शंभर टक्के इथेनॉलवर तुमच्या गाड्या चालतील आणि शेतकऱ्याला ज्या दोन पैसे मिळतील, तरुण मुलाच्या हाताला काम मिळेल आणि गावं समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढ्यावर थांबलो नाही आम्ही. शेतकरी केवळ इंधनदाता नाही, तर आता डांबर तयार केला. पंजाब आणि हरियाणामध्ये मी इनिशिएटिव्ह घेतला.